मी चंद्रकांत वारगडे. आपण पाहतोय या ठिकाणी आपल्याला या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये या पंचवीस हजार झाडाचं यावर्षी उद्दिष्ट आहे आणि खऱ्या अर्थानं ते उद्दिष्ट करत असताना इथे खूप त्रास होतोय. जमीन सपाटीपासून साधारण पाचशे सहाशे फूट उंचीवरती हा डोंगर आहे आणि एकदम अतिउतार असल्यामुळं झाडं वाहून आणण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागली. परंतु आज या ठिकाणी आपण पाहतोय, आपण या ठिकाणी डोंगराच्या एकदम अ, वरती पठारावरती आपण या ठिकाणी आज झाडं आणलेली आहेत आणि या झाडांचं या ठिकाणी आपण आता वृक्षारोपण करणार आहोत. डोंगरावरती एकही इंच जागा शिल्लक राहिली नाही पाहिजे याची काळजी आपण या ठिकाणी घेतोय, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी एक कोटी एक कोटी झाडं लावायचं उद्दिष्ट आपलं पूर्ण होईल. खऱ्या अर्थाने ही देवराई वनराई चांगल्या प्रकारे फुलन अशा पद्धतीने आपण या ठिकाणी काम करतोय. आपण सर्वांनी या गोड कामासाठी सहकार्य करावं, वृक्षारोपणाला यावं अशा प्रकारची विनंती करतो. आपण या ठिकाणी झाडं आणू नका, खड्डा पण खोदू नका. आम्ही सगळी तयारी केलेली आहे, आपण फक्त या आणि झाडं लावा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.